नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आपण शेतकऱ्याचा उत्पादनाचा खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी काम करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला प्रोजेक्ट जो आहे तो शेतीमध्ये खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी काम करतो. आणि पुन्हा एकदा आनंद अशा गोष्टीचा आहे की आपल्याला आपल्या सल्ल्याचा एक अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्याचा आलेला अफलातून रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तर मी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या तोंडून हा रिझल्ट तुम्हाला सांगण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड आहे. तर आपण येऊयात या ठिकाणी, आमंत्रित करूया शेतकऱ्यांना. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. जावेद.
जावेद फत्तूभाई सय्यद. गाव कोणतं आपलं?
अंबोरा, आष्टी, जिल्हा बीड.
तालुका आष्टी, जिल्हा बीड. ओके. तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की हा जो कांद्याचा प्लॉट अतिशय सुंदर तुमचा दिसतो, तर नेमकं ह्या कांद्याच्या प्लॉटला अगोदर प्रॉब्लेम काय होता?
हो. प्रॉब्लेम म्हणजे जी पातच पूर्ण पांढरी होती आणि पाण्यामध्ये कांदा होता माझा पूर्ण एकदम.
म्हणजे खूप सारा पाऊस झाला होता जो महाराष्ट्रामध्ये तुमच्या भागात पूर्वी झाला आणि हा सगळा प्लॉट पाण्यामध्ये होता, बरोबर?
हो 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 हो, पूर्ण प्लॉट पाण्यामध्ये होता.
मग तुम्हाला त्यावेळेला काय वाटत होतं, हा प्लॉट पाण्यामध्ये होता तेव्हा कांदा सोडून द्यायचा होता?
मला वाटलं होतं माझा कांदा गेला, म्हणजे मी सोडूनच दिला होता मी.
ओके. आणि हा प्लॉट सोडून द्यायच्या विचारात असताना तुम्हाला एक सल्ला मिळाला कृषी उद्योजक भारतचा, आणि या सल्ल्यामुळे तुम्ही काय केलं की एक परत एकदा चान्स घ्यायचा ठरवलं आणि मग थोडंसं NPK आपण 10-26 याच्यामध्ये दिलेलं आहे थोडंसं, बरोबर?
हो, चान्स घेतला ठरवला. हो
आणि त्याच्यानंतर आपण एक हलका स्प्रे घेतला बुरशीनाशकाचा, आणि बुरशीनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर एक 8 दिवसापूर्वी तुम्हाला एक सल्ला मिळाला आणि त्या सल्ल्याच्या माध्यमातून तुम्ही प्रॉडक्ट जे वापरले ते प्रॉडक्ट आपल्याकडे इथं आहेत, ते आपण प्रॉडक्ट एकदा बघूयात.
हो, बुरशीनाशक
हे दोन प्रॉडक्ट तुम्ही या ठिकाणी वापरले, बरोबर की नाही?
वापर. हो
आणि हे प्रॉडक्ट तुमच्या या प्लॉटमध्ये वापरलेले असताना तुम्ही हा संपूर्ण ही बॉटल पण वापरलेली नाही, काही औषध तुमचं शिल्लक आहे.
हो हो, अर्धीच वापरली.
ओके.
हो,
मग साधारणपणे किती दिवसापूर्वी तुम्ही ॲग्री ह्युमिक वापरलेलं आहे?
म्हणजे आता 7 दिवसात मला हा रिझल्ट भेटलेला आहे.
बरोबर आहे.
हो
म्हणजे ॲग्री 82 ॲग्री ह्युमिक तुम्ही फक्त 7 दिवसापूर्वी वापरलं.
हो, 7 दिवसात
7 दिवसापूर्वी तुमची पात पडलेली होती,
पूर्ण पूर्ण पांढरी पात होती माझी, अशी हिरवी पात दिसत, पूर्ण पांढरी पात होती. हो,
पांढरी पात होती, आणि हे वापरल्यानंतर 8 दिवसात तुमच्या कांद्यामध्ये फरक काय दिसतोय?
आज हिरवा पान म्हणजे माझा.
तर आपण आता ही डेव्हलपमेंट जी आहे ना, ही डेव्हलपमेंट मला थोडीशी बघायला आवडेल की या ठिकाणी जर कांदा जो बघतोय आपण तर संपूर्णपणे त्याची पात तयार झालेली आहे.
हो
आणि जर याच्यामधले फुटवे जर आपण पाहायचे असतील तर या ठिकाणी याचे फुटवे पण आपल्याला पाहता येतील. खूप छान पद्धतीची पात आपल्याला डेव्हलपमेंट झालेली दिसते. आणि साधारणपणे एक 45 ते 50 दिवसाचं हे कांद्याचे पीक आहे. आणि हे 45 ते 50 दिवसाच्या कांद्याच्या पिकामध्ये जर फुटवे पाहिले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 हे 9 पाती आता आहेत. आणि हा पूर्ण प्लॉट गेलेला होता.
हो,
हा गेलेला प्लॉट सुद्धा पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आणलेला आहे. आणि जर का आपल्याला याच्यामध्ये हे जर याची डेव्हलपमेंट पाहिली तर ही साधारणपणे ह्या आता ह्या नवीन मुळ्या निघताना दिसत आहेत आपल्याला. हे बघा, ह्या 8 दिवसामध्ये याच्यामध्ये पांढरी मुळी नवीन दिसते.
हो.
ही मुळी जी दिसते ही नवीन आलेली आहे.
हो.
आणि यापूर्वी पाणी असल्यामुळे याची पाथीची जी काय मुळ्यांची संख्या होती ही फार कमी होती, पण पुन्हा एकदा ह्या नवीन मुळ्या आपल्याला आता नवीन येताना दिसत आहेत आणि पांढरी मुळे ज्या वेळेला वाढत आहेत त्यावेळेला निश्चितपणे हा जो काही कांदा आहे हा कांदा चांगल्या पद्धतीने फुगू शकतो.
हो.
आणि आपण पाहिलं तर इथे सुद्धा पातीची संख्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. पातीचं गणित मी तुम्हाला शेतकरी मित्रांना समजून सांगतो. जितक्या पाती तितक्या पाकळ्या आणि जितक्या पाकळ्या तितकी फुगवण.
हो.
हे सिंपल गणित आहे.
बरोबर.
तुम्ही अख्ख्या प्लॉटवर नजर फिरून बघा आणि ह्या प्लॉटवर जर नजर फिरवली तर कधी वाटणार नाही की हा कांदा गेलेला प्लॉट होता आणि हा गेलेला प्लॉट पुन्हा एकदा पुनर्जीवित झाला कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्याने. मी शेवटची एक कमेंट शेतकऱ्याची परत एकदा घेईल. खर्च किती केला साहेब याच्यासाठी?
450 किंवा 500 रुपये याचे.
हा, 500 रुपये खर्च केला, बरोबर.
हो.
आणि अशा पद्धतीचा 500 रुपयाचा खर्च जो आहे हा फक्त या प्लॉटमध्ये केला आणि फक्त 500 रुपयात उभं राहिलेलं पीक पाहिल्यावर यांच्या चेहऱ्यावरचं समाधान मला या ठिकाणी तुम्हाला दाखवायचंय. तुम्ही काय सांगाल महाराष्ट्र शेतकऱ्यांना?
खरंच धन्यवाद मानतो का तर ते मला एवढं म्हणजे 500 रुपयामध्ये म्हणजे आज लोक भरपूर खर्च करून सुद्धा म्हणजे जे भेटत नाही ते आज मला 500 रुपयामध्ये भेटलं म्हणजे भरपूर काही नाही. शिवाय माझा गेलेला कांदा मला उभा राहिलेला.
हा, अर्धा एकर क्षेत्र आहे तुमचं आणि 500 रुपयामध्ये तुमचा हा गेलेला कांदा उभा राहिला.
हो, अर्धा एकर.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं असेल की तुमच्या शेतामध्ये अशाच पद्धतीचे रिझल्ट जर आपल्याला घ्यायचे असतील तर फक्त एकदा कृषी उद्योजक भारतशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला सल्ला देऊ की अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय उत्कृष्ट असं उत्पादन घेता येतं. बऱ्याचशा शेतकऱ्याला पावसाचा फटका बसलाय, पाण्याचा फटका बसलाय, परंतु हे पीक सोडून देण्यापेक्षा जर का खरोखर उभारी धरली आणि योग्य सल्ला आणि योग्य नियोजन घेतलं तर शेतीमध्ये फार जबरदस्त रिझल्ट येऊ शकतात. हेच साहेबांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि अतिशय मनापासून म्हणजे यांचं जे स्माईल मला पाहिजे ना, शेतकऱ्याच्या शेतावर चेहऱ्यावरचं समाधान जे आहे ना, हे समाधान ही आपली पावती आहे. आणि म्हणून तुम्हालाही जर असेच रिझल्ट पाहिजे असतील तर आम्ही येतोय तुमच्याच शेतावरती, तुमच्याच बांधावरती, तुमच्या शेतीतला उत्पादनाचा खर्च कमी, उत्पादन वाढवण्यासाठी. धन्यवाद.